केन ग्लोबल गारमेंट येथे प्रथम वर्ष गणरायाची स्थापना व महाप्रसादाचे आयोजन मोठ्या उत्साहात. कोंडिग्रे येथील केन ग्लोबल गारमेंट वतीने प्रथम वर्ष गणरायाची स्थापना व महाप्रसादाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. इचलकरंजी येथील नुकुंज बागडिया सर यांनी 2021 मध्ये केन ग्लोबल गारमेंटची स्थापना केली. तसेच या कंपनीचे CEO Dhananjay Chavan sir व नुकुंज बागडिया सर यांच्या कठोर परिश्रमाने आज केन ग्लोबल गारमेंटमध्ये 700 महिला कामगार काम करत आहेत. यावेळी केन ग्लोबल गारमेंटच्या HR Madhuri Patil, Purnima madam, Sadashiv sir, Vinod Kagwade sir, Akash sir, security Arun Chougule व चोपडे मॅडम यांनी सत्य साक्षीदार न्यूजशी बोलताना मोठ्या भक्तिभावात व आनंदात तसेच समाधानात महाप्रसादाचे नियोजन पार पडले असून केन ग्लोबल गारमेंट येथील सर्व स्टाफ, कर्मचारी वर्ग व सर्व महिला वर्ग यांना सुख, समाधान व भरभराट लाभो एवढीच बाप्पाचरणी प्रार्थना केली. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी.
नमस्ते, मी माधुरी पाटील, केन ग्लोबलमध्ये HR म्हणून काम करीत असून यावर्षी प्रथमतःच आम्ही केन ग्लोबल गारमेंटमध्ये गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. पूर्णतः 7 दिवस बाप्पा आमच्या कंपनीमध्ये विराजमान असणार आहे. आमच्या पूर्ण परिवाराला गणपती बाप्पा आल्यामुळे भरपूर आनंद झालेला आहे. बाप्पांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावा एवढीच मी बाप्पांचरणी विनंती करीत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पौर्णिमा गुंजी, केन कंपनीमध्ये HR म्हणून वर्क करत आहे. केन ग्लोबल ही कंपनी आपली स्थापना होऊन 4 वर्ष झाली. आज यावर्षी प्रथमच आपण गणरायाची स्थापना केनमध्ये केलेली आहे. तर या गणरायाला आम्ही वंदन करतो की आमचे जे काही केनची प्रगती आहे ती अशीच करत राहा. सर्व ऑपरेटर्सनी आणि सर्व केनच्या परिवाराला सुखी ठेव.
नमस्कार, मी आकाश विटेकरी, केन ग्लोबल येथे मी सध्या काम करत आहे. आपल्या केन ग्लोबल कंपनीमध्ये प्रथम वर्षी गणरायाची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि तेच निमित्त आणि त्याचे औचित्य साधून ह्या वर्षी आम्ही आमच्या सर्व ऑपरेटरांसाठी, सर्व स्टाफसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. इथं तुम्ही बघत आहातच, अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं महाप्रसादाचं कार्यक्रम आणि नियोजन चालू आहे. सर्वजण अतिशय आनंदाने त्याचा लाभ घेत आहेत.
नमस्कार, मी सारिका चोपडे, केन ग्लोबल कंपनीमध्ये सिक्युरिटी म्हणून काम करीत आहे. आम्ही यावर्षी प्रथमतःच गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. तरी या कंपनीमध्ये सर्वच कार्यक्रम आम्ही खूप उत्साहामध्ये साजरे करत असतो आणि आम्हा सर्व महिलांना याचा खूप आनंद मिळतो. आणि मी गेली 4 वर्ष झाले या कंपनीमध्ये आहे. या कंपनीतील सर्वच कार्यक्रम असे उत्साहात आम्ही साजरे करत असतो, पण यावर्षी प्रथमतःच आम्ही गणपतीराय बाप्पांचे स्थापना केलेली आहे. तरी गणपती बाप्पा आम्हाला इथून पुढच्या आमच्या प्रगतीसाठी, सरांच्या प्रगतीसाठी खूप आशीर्वाद द्यावेत. आणि प्रत्येक लेडीज आम्ही या प्रत्येक कार्यक्रमाचा आनंदही भरपूर उत्साहाने घेत असतो आणि खूप त्यामध्ये प्रतिसाद पण त्या लेडीज आम्हाला चांगला देतात.
नमस्कार, माझे नाव अरुण पांडुरंग चौगुले. मी केन ग्लोबल डिझाईन कोंडिग्रे या कंपनीमध्ये काम करतो. तरी मी सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये काम करतो. केन ग्लोबल डिझाईनमध्ये सर्व विविधतेचे महिलांचे वगैरे कार्यक्रम, सर्वच कार्यक्रम खूप चांगले कार्यक्रम करतात. आणि आम्ही प्रथमतः गणपतीचा स्थापनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पण खूप मोठ्या उत्साहात साजरा पार पडलेला आहे. आणि आपल्या कंपनीच्या मालकांचे नाव निकुंज बगाडिया सर हे आहे. आम्ही खूप आनंदी असतो. धन्यवाद.
माझे नाव रागिनी कवटेकर. मी येथे केनमध्ये ऑपरेटर म्हणून काम करत आहे. आमच्या इथे प्रथमच गणपती स्थापना केली आहे, तर आम्हाला खूप आनंद होत आहे आणि असेच विविध प्रकारचे कार्यक्रम पण होतात.
नमस्कार, माझे नाव अश्विनी अमोल घोडके. मी केन ग्लोबलमध्ये ऑपरेटर म्हणून काम करते. इथे प्रथमच गणपती बसवलेला आहे. त्याप्रमाणे इथे वातावरण पण खूप चैतन्य असं झालेले आहे आणि अशा प्रकारे अनेक विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा राबवले जातात आणि सर पण आम्हाला आणि रचना मॅडम पण खूप सपोर्ट करतात.
मी इथे रायटर म्हणून काम करत आहे. केन ग्लोबलमध्ये प्रथमतःच गणपती स्थापना केल्यामुळे लाईनमध्ये म्हणजे खूपच बायकांच्या म्हणजे उत्साह वाढलेला आहे. कुठलाही सण समारंभ आला की बायकांना कसं उत्साही घरी असल्यावर कसं वाटतं, तसं कंपनीमध्ये पण त्यांना कुठल्याच गोष्टीची अडचण येत नाही. प्रत्येक गोष्टीचा त्यांनी आनंद हा लुटला जातो प्रत्येक सणामध्ये. अशाच प्रकारे प्रत्येक सणाचे प्रत्येक सण असे राबवले जातात. त्यामुळे निकुंज सरांचे आणि रचना मॅडमचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये बायका तर उत्साही असतातच, त्यामुळे प्रमाणे आमच्याबरोबर आमचे सुपरवायझर, HR, बरोबर वरचा स्टाफ सगळेजण आपल्याबरोबर आमच्याबरोबर एक समान होऊन सगळे सपोर्ट करतात.
सपोर्ट करतात.
सपोर्ट अशाच प्रकारे पुढचेही कार्यक्रम होत जावे, उत्साही असतात,
ऑपरेटर सुद्धा उत्साहाने भाग घेतात.
खूप छान वाटलं आहे.
त्यामुळे खूप छान वाटते आणि कंपनीत सुद्धा प्रसन्नता राहते. धन्यवाद.
माझे नाव सुवर्णा पंडित वाघमारे. मी सिक्युरिटीचं काम करते केन कंपनीमध्ये. तर केन कंपनीमध्ये पहिल्यांदाच गणपती बसवला, तर आम्हाला खूप खूप आनंद होतोय.
नमस्कार, मी जयश्री स्वामी. केन कंपनीत आज पहिल्यांदाच गणपती बसवला आहे. कार्यक्रम खूप छान छान घेतले. आम्हाला खूप त्याचा छान वाटलं. आम्ही आनंद पण तेवढाच घेतो या कंपनीचा.